पिंपरी चिंचवड शहरातील निगडी ई बस डेपोमधील पी एम पी एम एल कंत्राटी वाहन चालकांनी सकाळपासून बेमुदत बंद आंदोलन सुरू केले आहे. पगारवाढ करण्यात यावी या मागणीसाठी निगडी डेपोतील ऑलेट्रा इलेक्ट्रिक बस चालकांनी अचानक काम बंद आंदोलन सुरू केलं. पी एम पी एम एल च्या टायमिंग ट्रॅव्हल हा कंत्राटी ठेकेदार कामगारांना अत्यंत कमी वेतन देत आहे. त्यामुळे वाहन चालकांनी हे काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. चालकांना प्रत्येक दिवशी साडेसहाशे रुपये ऐवजी साडेआठशे रुपये इतकी वेतनवाढ देण्यात यावी या मागणीसाठी कंत्राटी वाहन चालकांनी हे आंदोलन सुरू केलं आहे. वाहन चालकांच्या काम बंद आंदोलनाचा फटका पिंपरी चिंचवडसह पुण्यातील प्रवाशांना बसणार आहे.
अ, संप वगैरे काही कोणी पुकारलेला नाही. म्हणजे आम्हाला सांगण्यात आलं होतं की पगारवाढ होईल म्हणून, पण ज्या अपेक्षा आम्ही पगाराच्या संदर्भात ठेवल्या होत्या त्या अपेक्षा आम्हाला भेटल्या नाही. त्याच्यामुळं आमच्यातल्या जे आमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना सांगितलं होतं त्यांनी किंवा तुम्हाला परवडत असेल ह्या पगारात तर करा, अन्यथा तुम्ही गेला तरी चालेल. त्यामुळं आम्ही प्रत्येकजण प्रत्येकाच्या हिशोबाने, मी पण स्वतः मला त्या पगारात परवडत नाही, त्याच्यामुळं मी कामावर रुजू झालेलो नाही.
किती चालक या कामावरती रुजू झाले नाहीत आणि किती बस सध्या बंद आहेत?
आणि किती बसेस बंद आहे त्यामुळे?
अंदाजे सत्तर ते ऐंशी बसेस निगडी डेपोला इलेक्ट्रिक आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक फर्स्ट शिफ्टमध्ये सत्तर ते ऐंशी ड्रायव्हर मार्गस्थ होतात, पण त्याच्यातल्या साठ सत्तर म्हणजे साठ पन्नास गाड्या अंदाजे, मला एवढं माहीत नाही कारण की आम्ही तिकडे गेलेलो नाहीये. जर पन्नास गाड्या बहुतेक बंद असतील, ज्या गेल्या असतील त्याच्यावर आपल्या पी एम पी एलचे जे कर्मचारी आहेत म्हणजे परमनंट ते कर्मचारी त्यांनी व्यवस्था करून त्यांनी ते बाकीच्या गाड्या मार्गस्थ केल्या.
आज किती ड्रायव्हर त्या ठिकाणी गेलेले नाही?
तुमचे जे
कमीत कमी साठ साठ सत्तर ड्रायव्हर लोक आज आरामशीर गेलेले नाहीयेत.
अ, कुठल्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्टदारांनी तुमच्यामध्ये वाद आहेत का?
वाद तर कुठला नाही, फक्त आम्ही ज्या अपेक्षा ठेवल्या होत्या ट्रॅव्हल टाइमचं कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांना आम्ही त्यांच्यामध्ये सब वेंडर म्हणजे चालक या पदावर कार्यरत आहेत, त्यांना आम्ही फक्त निवे सांगितलं होतं की बाबा आम्हाला परवडत नाही. ते म्हणले तुम्हाला करायचं तर करा, नाही तर करू नका.
साधारण तुम्हाला किती वेतन आहे आणि किती वेतन तुम्ही त्यांना सांगितलं होतं आणि त्याच्यावरती ते नाही म्हणतात?
त्यांना आम्ही सांगितलं होतं, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला कमीत कमी गव्हर्नमेंटच्या जी आर नुसार तरी सव्वीस दिवसाला कमीत कमी तीस हजार रुपये तरी स्मार्ट सिटी पुण्याच्या हिशोबात, स्मार्ट सिटीच्या हिशोबाने तेवढं तीस हजार रुपये तर वेतन असायला हवं होतं सव्वीस दिवसामध्ये आठ तासाच्या ड्युटीच्या हिशोबाने.
आता काय पुढची भूमिका घेतात?
पुढची भूमिका काय आहे, जोपर्यंत ते सांगत नाहीत की बाबा तुम्ही बाबा सांगितलेलं, त्यांनी दहा दिवसाचा वेळ मागितला होता, त्या वेळेमध्ये तर ते म्हणले अजून पाच दिवस द्या. आता पाच दिवस द्या म्हणले तर आम्ही काय ते म्हणले ना बाबा तुम्ही तो ठीक आहे, तुम्ही पाच दिवसांनी सांगा, पाच दिवसांनी मी आम्ही हजर होऊ. त्याच्यामुळे
जर आज जरी ते पाच दिवसांनंतर हजर तुम्ही झाला नाही तर तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही कामावरती रुजू होणार की असाच तुम्ही अं, निर्णय?
जोपर्यंत पीएम आपल्या आमच्या कॉन्ट्रॅक्टरवरनं कळत नाही तोपर्यंत रुजू होणार नाही, कारण की त्यांच्याकडनं माहिती आली तरच रुजू होतो ना. आम्ही जी अपेक्षा ठेवली तीच नाही, मग आमची अपेक्षा भंग झाली ना थोडक्यात.
नाव सांगा.
नाव सांगा सर.
माझं नाव नितीन भोले.
आमची भूमिका फक्त एकच होती की आम्हाला पगार वाढून पाहिजे. जो आम्हाला सॅलरी मिळतो तो सहाशे पन्नास रुपये पर दिवसाला मिळतो. त्याच्यामध्ये सहा आठ तासाची ड्युटी आहे, पण कोणताही ड्रायव्हर हा आठ तासात माघारी येत नाही. कोणाला नऊ तास लागतात, कोणाला दहा तास लागतात, त्याचा ओव्हरटाईम आम्हाला मिळत नाही. आम्ही त्यांना दहा दिवसा अगोदर एक प्रस्ताव दिला होता की बुवा आम्हाला समभाव जे आहे, सगळ्यांना जो सॅलरी आहे तो सॅलरी आम्हाला द्या, किंवा तुमचा जर सॅलरी नाही देता येत तेवढा तर आम्हाला याच्यातून वाढून द्या. तर त्यांनी आम्हाला मेसेज दिला होता की आठशे पंच्याहत्तर रुपये आम्ही तुमची हजेरी करू मागच्या महिन्यात, पण त्यांनी आठशे पंच्याहत्तर रुपये हजेरी केलेलीच नाही आहे. जी जुनी हजेरी होती साडेसहाशे रुपये पर दिवसाला, तीच आम्हाला त्यांनी दिली आहे. आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांना निवेदन दिलं की बुवा अँथनीचा पगार आहे, म्हणजे अँथनी जे कॉन्ट्रॅक्टर एक ॲक्च्युली हे सब कॉन्ट्रॅक्टर आहेत चार पाच प्रकारचे, त्याच्यामध्ये अँथनी येते, वैष्णवी येते, तिरुपती येते, हंसा येते, ट्रॅव्हल टाईम येते. त्याच्यामध्ये अँथनीवाल्यांचा साडेनऊशे रुपये पगार आहे कटिंग करून, हंसावाल्यांचा पगार आहे आठशे तीस रुपये कटिंग करून, ह्या सगळ्यांचा पगार आहे. आमचा साडेसहाशे आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की बा दोघांचा जे पगार आहे त्याच्यातला एक मधातला एक मुद्दा द्या आम्हाला, पण ते तर ते काही देत नाही. आम्हाला त्यांनी दहा दिवस दिले. आता काल आम्ही त्यांच्याकडे गेलो तर म्हणतायत की आणखी आम्हाला पाच दिवस द्या, आणि पाच दिवसानंतर आणखी जर त्यांनी आम्हाला दहा दिवस मागितले तर मग आम्ही काय करावं आणि कोणाकडे जाऊ? त्यामुळे आम्ही आमचा हा काही संप नाही, आम्हाला साडेसहाशेत परवडत नाही, त्यामुळे आम्ही इथे थांबलेलो आहे.
फक्त तुमच्या डेपोलाच अ, पगार कमी आहे का?
तुमची भूमिका काय असणार आहे तुमची?
टी टी वाल्यांचा पगार कमी आहे, जे ट्रॅव्हल टाईमचे आम्ही कर्मचारी आहेत त्यांचा पगार कमी आहे, पण त्यां सर्व ऑल ओव्हर डेपोचे हजार कर्मचारी आहेतच.
किती कर्मचारी साधारणपणे?
किती वर्षापासून काम करतात?
आम्ही आता या डेपोला आम्ही एका वर्षापासून आलो आहे, तसे आम्ही चार ते पाच वर्षापासून काम करतो आहे. सगळ्या सगळ्यांचा अनुभव आला वेगवेगळा आहे. माझा तीन ते चार वर्षाचा आहे, भोले साहेबांचा जो आहे तो सात वर्षाचा आहे.
जर त्यांनी तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुम्ही काय पुढची
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची जर मागण्या मान्य
तर आम्हाला साडेसहाशे मध्ये काही परवडणार नाही, त्यामुळे आम्ही इथंच थांबू.
भूमिका?
आणि आम-, आणि आमच्या मागण्या जरी पूर्ण केल्या तर गॅरंटी काय आहे की आम्ही कामावर राहू. आज आम्हाला टार्गेट करतील, आज मला करतील, उद्या याला करतील, परवा त्याला करतील. टार्गेट करून आम्हाला कोण्या ना कोण्या कारणाने काढ-, काढूनच टाकतील. मागण्या पूर्ण केल्या तर टार्गेट करतील आणि मागण्या पूर्ण नाही केल्या तर साडेसहाशे आम्हाला परवडत नाही.
नाव सांगा.
माझं नाव Swapnil Devkar, Nigdi depot, N T number seventy nine.